ऑगस्ट महिन्यातील तुळ राशी. हा महिना आपल्यासाठी चढ उतारांचा आहे. आपण जर नोकरी करत असाल तर कायम कोणत्याही प्रकारच्या चुकीमुळे आपणास वरिष्ठांची बोलणी खावी लागू शकतात, तेव्हा सावध राहून आपले कामे करावीत. व्यापारी त्यांच्या व्यवसायात अत्यंत व्यस्त राहतील. परदेशात जाण्याची योजना सुद्धा आखू शकतात. खर्च अत्यंत जलद गतीने वाढल्याने आपली आर्थिक स्थिती प्रभावित होईल, परंतु आपली प्राप्तीसुद्धा अलद गतीने वाढणार असल्याने आपण आर्थिक गुंतवणूक करण्यावर लक्ष केंद्रित करावे. असे केल्याने भविष्यात आपली आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश प्राप्ती होईल. अनेक अडचणी येऊन सुद्धा त्यांनी एकाग्रता टिकून राहिल्यास त्यांना चांगले परिणाम मिळतील. विवाहितांना त्यांच्या वैवाहिक जीवनात काही त्रास जाणवला तरी त्यांनी वैवाहिक जोडीदाराशी बोलताना कटू शब्द टाळावेत. त्यामुळे महिन्याच्या उत्तरार्धात त्यांचे नाते दृढ होईल. हा महिना प्रणय जीवनासाठी काहीसा प्रतिकूल असल्याने आपण आपल्या प्रेमिकेशी संभाव्य वाद टाळण्याचा प्रयत्न करावा. ह्या महिन्याचा पहिला व चौथा आठवडा प्रवासास अनुकूल आहे.